यांना जोर झाले. एक भवानी प्रसन्न तस्कर ग्रुप अरवंद, आई भवानी प्रसन्न तस्कर ग्रुप अरवंद अशी प्रेक्षणीय गाडी मैदानात जमली. हा सोनं निघाला पळण्यासाठी नसरापूरकरांचा. चला हो, जाऊ द्या गाडी पायथ्यावर. तर बघा जरा एकच नाव बिंदोरले वल्लरे अजय फुलारे बीड karjat साईड उजवी. दोन बादल्या आणि अकरा हजार बरोबर रक्कम द्या बिंदोर त्यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. बिंजोड बिंदोड वल्लरे अजय फुलारे बीड karjat साईड उजवी. दोन बादल्या आणि अकरा हजार बरोबर कमीत गाड्याले पायथ्यावर बघा समोर.
शर्यत चालू आहे बघा.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. तिकडे राणा आणि गुरु, इकडे कांगारू आणि मल्हार पळतोय. सुंदर अशी गाडी पळते आणि निर्वाद वर्चस्व.
नाता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
सुंदर गाडी पळाली. यश कमलाकर सोनावले पिंपलोले आणि उमेश डायरे यांचा कांगारू पळाला. बिंदोरच्या गोलाचा मानकरी कांगारू सोबत ओम साईराम प्रसन्न संतोष हरचंद्र मोहिते नसरापूरकरांचा मल्हार बिंदोरच्या गोलाचा मानकरी, आपलं अभिनंदन. आणि जगन्नाथ रघुनाथ गावडे गावडे जांभिवले यांना जोर झाले जे हनुमान प्रसन्न आयुष भानदास मते आशाने. ठीक आहे, लगेच जाऊ द्या गाडी.